नुकत्याच पार पडलेल्या नगरपंचायत नगरपालिका निवडणुकीमध्ये शिवसेना एकनाथ शिंदे पक्षानं शिराळा आणि विटा नगरपालिकेसह जिल्ह्यात घवघवीत यश मिळवल्यानं होऊ घातलेल्या सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीत महायुती झालीच तर शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगर प्रमुख माननीय मोहन वनखंडे सर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या पारड्यात महायुतीच्या माध्यमातून योग्य आणि अपेक्षित जागा देणं महायुतीला क्रमप्राप्त ठरणार आहे. सध्या महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सांगली, मिरज, कुपवाड या तीनही शहरात आपण निवडणूक लढवणार असल्याच्या टिमक्या अनेक जण गेल्या महिन्याभरापासून वाजवत आहेत. मात्र या टिमक्या कुठपर्यंत वाजत राहणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. कारण सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या कारभारात मोहन वनखंडे यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या सर्वच कार्यकर्ते तसेच सौभाग्यवती अनिताताई मोहन वनखंडे, सागरदादा वनखंडे यांनी महत्त्वाची भूमिका बजावून प्रभाग क्रमांक 2 व 3 मध्ये महापालिकेच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून मोठे कार्य केल्यानं त्यांच्या उमेदवारीच्या दाव्याला योग्य ते वलय पाठीशी अनुभवाची शिदोरी असल्यानं जनतेतून बोलले जात आहे. त्यामुळे कुणी कितीही वावड्या उठवल्या तरी प्रभाग क्रमांक 2 मधून व 3 मधून महायुतीला या दोन्हीही जागा शिवसेना एकनाथ शिंदे पक्षासाठी सोडणं अपरिहार्य असल्याचं सध्या जिल्ह्यात जाहीर झालेल्या निकालावरून दिसून येत आहे. केवळ निवडणुका आल्या म्हणून पत्रकबाजी करणारे अनेक जण असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. मात्र नगरसेवक व सभापती म्हणून मोहन वानखंडे यांच्या नेतृत्वाखाली सौभाग्यवती अनिताताई मोहन वनखंडे व सागरदादा वनखंडे यांनी प्रभाग क्रमांक 2 व 3 मध्ये केलेल्या कामांमुळे या जागा शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्याच पदरात पडाव्यात. याबरोबरच ज्या ज्या प्रभागांमध्ये शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाची जादा ताकद आहे त्या त्या सांगली, मिरज आणि कुपवाड शहरातील प्रभागांमध्येही शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाला सन्मानाने योग्य त्या जागा मिळाल्या पाहिजेत, अशा भावना शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे कार्यकर्ते व्यक्त करत आहेत. राज्यात नगरपंचायत आणि नगरपालिका निवडणुकांमध्ये भाजपनंतर सर्वाधिक जागा मिळविणारा पक्ष म्हणून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा दुसरा नंबर लागलाय. त्यामुळे सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीत काहींनी कितीही स्वतःला चाणक्य म्हणून घेण्याचा प्रयत्न केला तरी सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीत मोहन वनखंडे सर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाला योग्य तो सन्मान महायुतीच्या घटक पक्षातील नेत्यांना द्यावा लागणार आहे, हे निश्चित आहे.